नमस्कार मित्रांनो, Raut Goat farm YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. बघू शकता आपल्याकडे एकदम चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या उपलब्ध आहेत. एकूण 100 शेळ्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत. हे बघू शकता क्वालिटी वगैरे शेळ्यांची. जर अशा शेळ्या कोणाला खरेदी करायच्या असतील तर Raut Goat Farmला व्हिजिट करा. हे बघू शकता क्वालिटी वगैरे शेळ्यांची, एकदम चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आहेत बघा. पूर्ण 2 दात 4 दातवरल्या शेळ्या आहेत. जर कोणाला NLMसाठी जर शेळ्या लागत असेल तर आपल्याकडे बुकिंगनुसार शेळ्या पण मिळून जातील. 100, 200, 300, 400, 500 अशा शेळ्या आपल्याकडे मिळून जातील. आता हा जो लॉट आहे हा पूर्ण बुकिंगचा लॉट आहे, हा लॉट जाणार आहे. बघू शकता क्वालिटी वगैरे एकदम कमी रेटमध्ये दिलेल्या आहेत शेळ्या. बघू शकता वॅक्सिनेशन पूर्ण झालेलं आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.